रसिक प्रेक्षक बांधवांचे Lekhani Shashtra न्यूजमध्ये स्वागत आहे. श्रीमंत दगडूशेठ गणेश मंदिर संस्थान व संचेती हॉस्पिटल पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने गणेश भक्तांना मोफत वैद्यकीय सेवा. मागील अनेक वर्षापासून गणेशोत्सव काळात गणेश भक्तांना दर्शन सुलभ व्हावे म्हणून सुप्रसिद्ध श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणेश मंदिर संस्थान व संचेती हॉस्पिटल पुणे यांचे संयुक्त विद्यमाने दर्शनार्थी सा भक्तासाठी चोवीस तास वैद्यकीय सेवा, मोफत औषध वाटप, आरोग्य मार्गदर्शक केंद्र मंदिराजवळच उभारण्यात आले. आपणास परिचित असलेले नामांकित ऑर्थोपेडिक डॉक्टर पराग संचेती सर पुणे यांच्या मार्गदर्शनात संचेती हॉस्पिटलची तज्ज्ञ डॉक्टरांची team doctor Ganesh Deshmukh, Ashok Thackeray Dhulekar, Nilesh Gaikwad, doctor Manoj Suryavanshi, doctor Rohit Gutte, hospital staff यांची अहोरात्र प्रामाणिक सेवा न थांबता निरंतर दहा दिवस सुरू होती. संचेती हॉस्पिटलतर्फे दहा दिवसात विविध सेवा देण्यात आल्या. फिजिओथेरपी मार्गदर्शन, डी एम डी, ढिसूळ हाडे तपासणी, समुपदेशन अशा प्रकारे अनमोल आरोग्य मार्गदर्शन असंख्य गणेश भक्तांच्या करण्यात येत होत्या. वैद्यकीय सेवेअंतर्गत आपल्या धुळ्याचे डॉक्टर अशोक ठाकरे सह अनेक अज्ञात डॉक्टरांनी देखील आपला सहभाग नोंदविला व अतिपरिश्रमामुळे पोलीस खात्यातील रात्रंदिवस सेवा करणाऱ्या पोलीस कर्मचारी, पी एस आय वगैरे यांनी देखील वैद्यकीय सेवेचा लाभ घेतला. लाखोंच्या दर्शनार्थी अलोट गर्दीत पाय मुरगळणे, धुळीमुळे चक्कर येणे, बेशुद्ध होणे, ठेच लागून नख निघून रक्तस्राव होणे यावर उत्कृष्ट अशी यशस्वी वैद्यकीय सेवा संचेती हॉस्पिटल पुणेतर्फे गणेश भक्तांना मिळाल्यामुळे गणेश भक्तांचा आनंदाचा पारावार बघण्यासारखा होता. बघत रहा.
तुमच्या आपल्या आवडत्या Lekhani Shashtra न्यूज चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. जय हिंद.